दैनंदिन जीवनातील आवश्यक सर्व वस्तू एकाच छताखाली उपलब्ध करणाऱ्या सुपर बाजारनं कागलमध्ये खास ग्राहक वर्ग निर्माण केला. त्यानंतर कळंब्यामध्ये सूर्यकांत मंगल कार्यालयासमोर सुपर बाजारची शाखा सुरू करण्यात आली आहे. खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत या बाजारच्या ग्राहक सेवेचा शुभारंभ करण्यात आला. कागलमध्ये बारा वर्षांपासून दर्जेदार ग्राहक सेवा देणाऱ्या सुपर बाजारची कळंबा मेन रोडवर सूर्यकांत मंगल कार्यालयासमोर शाखा सुरू करण्यात आली आहे. या बाजारचा शुभारंभ खासदार शाहू महाराज, कळंब्याच्या सरपंच सुमन गुरव, ग्रामपंचायत सदस्य, बाजारचे व्यवस्थापक किशोर पाटील यांच्या उपस्थितीत झाला. या बाजारमध्ये दैनंदिन जीवनासाठी ग्राहकांना लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच छताखाली मिळतील अशी माहिती बाजारचे मालक कृष्णात पाटील यांनी दिली. या बाजारमध्ये डाळी, कडधान्य, धान्य, मसाले, सौंदर्य प्रसाधनं, भांडी, प्लास्टिक वस्तू, खेळणी, चहा पावडर, बिस्किटं, कॉस्मेटिक वस्तू, हाऊस क्लिनिंग मटेरियल आणि स्टेशनरीसह शेकडो वस्तू माफक दरामध्ये उपलब्ध आहेत. सुपर बाजारमध्ये खरेदी करणाऱ्या ग्राहकांना कंपनी एम आर पीवर पाच ते पन्नास टक्क्यांपर्यंत सूट दिली जात असल्याचंही कृष्णात पाटील यांनी सांगितलं. सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत हा सुपर बाजार खुला राहणार आहे. खासदार शाहू महाराज यांनी सुपर बाजारची पाहणी करून पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.